हे पहा, हा राजगड किल्ला झाडीत लपलेला इथे आणि हे पाल बुद्रुक म्हणून गाव आहे राजगड पायथ्याचं. मासाहेब जिजाऊ दररोज इथे दर्शनाला येतात, या सिद्धेश्वराच्या दर्शनाला. हा इथे हा त्यांचा नंदी आणि हे छोटंसं मंदिर त्या काळाचं सिद्धेश्वराचं. पहा,
सकल सौभाग्य सोयराबाईंनी घेतलं दर्शन
असा इतिहास सांगतो की मा जिजाऊ, राजे शिवराय आणि सर्व त्यांची कुटुंबीय मंडळी राजगडावरून इथे दर्शनाला येत असत. हेच ते सिद्धेश्वराचं मंदिर. पहा, अगदी प्राचीन तीनशे वर्षापूर्वीच आहे असंच हे मंदिर आहे. आज जिजाऊंच्या पदस्पर्शानं, छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीत ह्या शंभू महादेवानं सर्वांना एकच सद्बुद्धी मिळो ही विनंती आपण आज करू शकतो. बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. धन्यवाद.